नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. आठवा वेतन आयोग लागू होण्याआधीच पगारात होणार दहा हजार चारशे चाळीस रुपयांची वाढ, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. बघा सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे. जर तुम्ही सरकारी कर्मचारी म्हणून कार्यरत असाल तर ही बातमी तुमच्या कामाची राहणार आहे. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मार्च महिन्यात वाढवण्यात आला होता. मार्च महिन्यात केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढला. त्यानुसार सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतका झाला आणि ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू झाली. खरे तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वर्षातून दोनदा वाढवला जातो, जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित होत असतो. दोन हजार पंचवीस बाबत बोलायचं झालं तर यावर्षी जानेवारीपासूनचा महागाई भत्ता सुधारित झालेला आहे. दरम्यान आता पुढील जुलैपासून महागाई भत्ता किती वाढणार याबद्दल केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये जोरदार चर्चा सुरू झाली आहे. खरे तर महागाई भत्ता हा ए I C P आयच्या आकडेवारीनुसार ठरत असतो आणि आता याच आकडेवारीच्या बाबत एक नवीन माहिती हाती आली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यापासूनचा महागाई भत्ता ए I C P आयच्या जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस या कालावधीमधील आकडेवारीनुसार ठरणार आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सध्या पंचावन्न टक्के इतका आहे आणि सध्याची आकडेवारी पाहता यामध्ये आणखी तीन टक्क्यांची वाढ होण्याची अपेक्षा आहे. म्हणजे हा भत्ता त्रेपन्न टक्क्यांवर पोहोचू शकतो. मात्र आतापर्यंत ए I C P आयची फक्त जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्यांचीच आकडेवारी समोर आलेली आहे. अजून एप्रिल ते जून या कालावधीमधील आकडेवारी येणे बाकी आहे. ही आकडेवारी समोर आल्यानंतरच खऱ्या अर्थाने किती महागाई भत्ता वाढणार आहे. परंतु सध्याच्या आकडेवारीचा ट्रेंड पाहिला असता पुढील वेळी महागाई भत्ता हा तीन टक्क्यांनी वाढू शकतो. ही महागाई भत्ता वाढ जुलै महिन्यापासून लागू राहणार आहे आणि या संदर्भातील निर्णय दिवाळीच्या आसपास होईल असे म्हटले जात आहे. जुलै महिन्यापासूनचा महागाई भत्ता हा दिवाळीच्या आसपास सुधारित होतो आणि यंदाही दिवाळीच्या आसपास हा महागाई भत्ता वाढेल असे बोलले जात आहे. दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढल्यास त्यांना दर दहा हजार चारशे चाळीस रुपये महागाई भत्ता मिळणार आहे. ज्या सरकारी कर्मचाऱ्यांचा बेसिक पगार अठरा हजार रुपये आहे त्यांना अठ्ठावन्न हजार महागाई अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता लागू झाल्यास दहा हजार चारशे चाळीस रुपये महागाई भत्ता मिळणार आहे. सध्याच्या पंचावन्न टक्क्या दरानुसार अठरा टक्के मूळ पगार असणाऱ्या कर्मचाऱ्यांना फक्त नऊ हजार नऊशे रुपये एवढा महागाई भत्ता मिळतोय. म्हणजे अठरा हजार बेसिक पगार असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के रेट लागू झाल्यानंतर प्रतिमहा पाचशे चाळीस रुपयांनी वाढणार आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.